शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदित्य साहेब तुम आगे बढ़ो,
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
सुरू करा, सुरू करा,
विमान सेवा सुरू करा.
या थापाड्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या थापाड्या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
बसून खोटं आश्वासन देऊन मतदान घेणाऱ्या पक्षाचा
धिक्कार असो.
आज शिवसेनेनं ज्या विमानतळाचं लोकार्पण पंतप्रधान मोदीजी, विश्वगुरु मोदीजींनी केलं होतं, परंतु या विमानतळावरून एकही प्रवासी विमान उडत नाही. निवडणुकीच्या तोंडावर विमानाचं बुकिंग चालू झालं. तेवीस तारखेला गोव्याला विमान उडणार म्हणून जाहीर केले. काल तेवीस तारीख होती, पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली, परंतु विमान उडालं नाही. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कागदी विमान उडवून विश्वगुरूंना फुग्याला विमान बांधून आम्ही संदेश पाठवलाय की मोदीजी, सोलापूरच्या उद्योजकांना विमानाची गरज आहे आणि इथले उद्योगधंदे वाढीसाठी तुम्ही जी पोकळ आश्वासने दिली ती पूर्ण करण्यासाठी शिवसेनेने या ठिकाणी आठवण करून दिली आहे. ज्याप्रमाणे मेघदूताला मे त्या कालिदासाच्या काव्यात मेघ दूत म्हणून आला होता, तसं आम्ही फुग्याला दूत बनवून या ठिकाणी विमान उडवलेले आहेत. आणि आम्हाला वाटतं की लबाडा घरचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही असं भाजप सरकारचं वागणं आहे. त्यामुळे सोलापूरकर नक्कीच नाराज आहेत. मला वाटतं की यावरून तरी बोध घेऊन पंतप्रधान मोदीजी सोलापूरची विमानसेवा बहाल करतील.
सोलापूर विमानतळ अनेक वर्षापासून विमानतळ असून इथं एकही विमान उडत नाही. गेल्या वर्षभरापासून निवडणुकीच्या अगोदर या देशाच्या पंतप्रधानांनी उद्घाटन केलं होतं विमान चालू करणार म्हणून, परंतु आश्वासन दिले पण आश्वासन मतं घेतले, निवडून आले, परंतु विमान काही चालू झालं नाही. परंतु या सोलापूर शहरातील I T park विमान विमान चालू नसल्यामुळे I T park चालू नाही, गारमेंट पार्क चालू नाही, व्यवसाय इथं ठप्प पडलेला आहे. सोलापूरचा उद्योग अधोगतीला आलेला आहे. फाईव्ह स्टार हॉटेल सुद्धा यायला तयार नाहीत. त्यामुळे लाखो बेरोजगार तरुण पुण्याला जाऊन नोकरी करतायत. त्यामुळे सोलापुरामध्ये हे वृद्धाश्रम काढण्याची पाळी आलेली आहे. त्यामुळं आम्ही उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा निषेध करत आहोत. आगामी काळात जर विमान चालू नाही झालं तर आम्हाला विमानतळामध्ये आज जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल. येणाऱ्या बोगस विमानाला अडवण्याचं काम शिवसेना करणार आहे.